Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्तचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर व्हिडिओला छान प्रतिसाद देत आहे त्याबद्दल तरी खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम, असंच सहकार्य नेहमी असू द्या. तर रोज व्हिडिओ येतात, 4:30 ते 5:30च्या दरम्यान येतात, कधी थोडंफार टायमिंग इकडे तिकडे होतं, तर व्हिडिओ नक्की बघा. तर वेळ आहे संध्याकाळची, संध्याकाळची म्हणजे 3:45 वाजलेले आहेत आणि मेडिकलला जाण्यापूर्वी म्हटलं काहीतरी आज मुलांसाठी छान करूयात. तर मुलांनी घरच्या घरी स्लाईम बनवलेलं, तर मुलांचं काही ना काहीतरी सुट्टीत सुरू असतं. तर आशू जाणार आहे पुन्हा सुट्टीला, तर एक 4 दिवस होता तो इकडे, तर त्याला समोसे वगैरे किंवा काहीतरी असं आवडतं. तर आज म्हटलं काहीतरी वेगळं असं करूयात. तर घावण्यांसोबत वाटाण्याची उसळ बनवली होती, तर भरपूर प्रमाणात होती, त्यातली थोडी शिल्लक ठेवली होती. तर आज त्यापासून काहीतरी म्हटलं, कारण आशू होता, हर्षू, इलू, लोनू, मम्मी पप्पा मी होते, दीदी अजून यायची आहे. तर म्हटलं काहीतरी चटपटीत स्नॅक्स बनवूयात. तर एवढी घाई असते, एवढी गडबड असते, कामातून वेळ मिळत नाही, मग एक एक उद्योग वाढवायचे कशाला असं तुमच्यापैकी प्रश्न पडेल. पण घरच्या जेवणाची किंवा घरच्या म्हणजे पदार्थांची सर बाहेरच्या विकतच्याला नाही. तर जी ही प्रोसेस असते ना, ती मुलं बघतात, शिकतात. तर इथे मी मैदा घेतलेला आहे 2 वाटी.
हा, बाबांना पण हरवतो अगो बाई.
इथं पंजा चालू आहे. आशीला गावाला जायचं आहे म्हणून त्या पंजाला मग गावाला
माऊला हे रितू मम्माला जा, रितू मम्माला पण हरव.
पूर्ण ताकद चालू आहे, पूर्ण ताकद.
थांबले बाबा,
आशी आउट झालेला आहे गाईस. आशीष नाही जाऊ शकत. सगळ्या बॅटमध्ये चालू
आवड झाला.
हसतोय मी.
करा.
नको असं अशीच
बाकी पहिले बघा रे.
हे
बघ, मम्माने काय म्हणलं, दोन हात वापरायचं नाही का?
खाली ठेव.
हात वापरणार
इलू
असं काय तर करते होते
उठ जरा, उठ उठ उठ.
इकडे.
इकडे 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 माझ्या.
अरे
अरे बाबा, तुझं ते नाव का टोच का केली, टोच का केली माझी, टोच का केली माझ्या बाळाला? अयो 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 अयो.
वापरलं डोकं.
तर हरलास ते. अरे बघ.
आजीच्या आयुष्यात एवढी पॉवर आहे, अशी एवढी.
एलिसा या, एलिसा तो आणि मी.
मला हरवत, मला हरवत.
हा, हे इथं खाली ठेवायचं.
आजी थांबतो किती.
एलिसू
मम्मा, दोन हात घेतले तरी चार हात घेऊया.
इकडे इकडे तिकडे इकडे कोण पाडतील का हात?
बघूया ती हात घाल. नाही.
तसं नाही, तसं नाही.
आऊट. मम्मा आहेच विनर.
तुझा
तो 2 वाटी मैदा, त्याच्यामध्ये थोडासा ओवा, मीठ, तेल घातलेलं आहे आणि छान हे मळून घ्यायचं.
तर बघितलं आहे मुलांची आणि लोनू मम्मी पप्पांची छान असं थोडा टाइमपास सुरू होता. आणि मुलं असली की घरात इतकं छान वाटतं ना आणि मम्मी पप्पांना जरा बरं वाटतं. तर अशू जर इकडे नसला ना तर हल्ली इलूला हर्षूला बोलवून घेतो आम्ही. तर घरात मुलं असेल तर हा दंगा करतात, किरकिर करतात, पण मुलांशिवाय घराला शोभा नाही. तर जसं बघा बायबलमध्ये पण एक वचन आहे, तर गोटात गुरु असेल तर घाण होतात, पण त्यामुळे धनसमृद्धी होते. आणि गोटा जर रिकामी असेल तर स्वच्छ राहतो, पण अजिबात धनसमृद्धी नसते. तसंच असतं, घरात मुलं असेल तर घाण करतील, पण घरामध्ये एक वातावरण हसतं खेळतं आणि भरभराट असल्यासारखी वाटते. आणि कोणाकोणाला हे वाक्य पटतंय नक्की सांगा. तर इथे 2 कांदे बारीक चिरून घेते. तर आहेत त्याच शिल्लक जेवणापासून काही ना काहीतरी वेगळा आपण बनवू शकतो. तर सुट्टीच्या दिवसात मुलांना काहीतरी चमचमीत चटपटीत खायची इच्छा असते. तर उसळ शिल्लक असेल तर संध्याकाळी खाता येते, नाही असं नाही, किंवा फ्रीजमध्ये जरी ठेवली दुसऱ्या दिवशी देखील वापरता येते. पण आता सगळेजण होते, एकटं एकटं असेल तर मी हल्ली बरेच दिवस झालं असलं काही बनवलं नव्हतं. तर ब्लेसफूड रेसिपीसाठी ना काही ना काहीतरी रेसिपीज बनवायचे, पण सध्या तितका वेळ नव्हता. तर आधीच शूट करून ठेवलेल्या ज्या रेसिपीज आहेत त्या मी ब्लेसफूडवर अपलोड करते. तर ब्लेसफूड रेसिपी हे माझं रेसिपी चॅनल आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा. तर या कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा. तर वेंगुर्ला साईडचे जे म्हणजे लोकल असे समोसे वगैरे आहेत ना, मला खूप आवडतात आणि लोणीला पण खूप आवडतात. तर खूप असं टमटमीत असं फुगलेला वगैरे समोसा नसतो, साधीशी अशी ज्या पद्धतीने मी उसळचीच आता स्टफिंग करणार आहे तसं असतं. तर जे पीठ मळून घेतलं होतं त्याच्याबरोबर 3 गोळे झाले, 3 मोठे मोठे गोळे, आणि त्याची अशी पोळी लाटून घेणार आहे. तर हे जे तुम्हाला पोळपाट दिसतंय, तर या घराचं जे किचनचं काम सुरू होतं ना त्यावेळेस ग्रॅनाईटचा तुकडा होता, त्यापासून करून घेतलेला आहे. आणि छोटं जे माझ्याकडे ग्रॅनाईटचं ब्लॅकवालं आहे ते माझं वेंगुर्ल्यातल्या घरातली आठवण आहे. तर काहीतरी कामं वगैरे असतील तर अशा काहीतरी आठवणी असतात, आणि ज्या ज्या वेळेस मी ते याच्यावर काहीतरी करत असते ना, मला आठवण येते ती. तर बघा, गळ्यातलं मंगळसूत्र लांब असेल ना तर लोकांना सांगावं लागत नाही. तर बरेच लोकं बघून बघून आश्चर्य करत होते, कारण शक्यतो रेग्युलरच गळ्यात असतं. पण त्या गळ्यातल्याची स्टोरी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर ही जी पोळी लाटून घेतली आहे ना, अशा बरोबर 3 मोठ्या पोळ्या लाटून घेणार आहे. तर घरच्या घरी वेगवेगळे पदार्थ ट्राय करू शकतो. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांची रेसिपीसाठी रिक्वेस्ट असते, तर मला जसजसा वेळ भेटेल ना तसतशा मी तुमच्यासोबत रेसिपीज नक्की शेअर करेन, विशेष करून मँगोच्या. तर माझ्या चॅनलवर जुने व्हिडिओज आहेत, तर मी आंबा पोळीची रेसिपी शेअर केलेली आहे याच चॅनलवर. तर जाऊन तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला नक्की भेटेल. तर जास्त प्रमाणात ज्यावेळेस आंबे असतात ते खराब होऊ नयेत, तर साठवणीसाठी आंबा पोळी वगैरे केली ना तर अगदी वर्षभर टिकते, ती रेसिपी शेअर केलेली आहे.
तर कांदा चांगला परतून झाला, त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर आणि जिरा पावडर, धना पावडर आणि गरम मसाला ह्याचं घातलेलं आहे. तर अगदी उसळची टिपिकल चव लागणार नाही, थोडं स्टफिंगची चव बदलेल. तर करायला एक ठरवलेलं आणि किती पदार्थ बनवले ते बघू शकता तुम्ही, म्हणजे नंतर कळेलच तुम्हाला. तर उसळ थोडी ओलसर होती, त्यातलं मी वाटाणे आणि बटाटे असे बाजूला करून घेतलेले आहेत आणि खूप असं पातळ नाही, तर यामध्ये परतायचे आणि थोडं मग घट्टपणा येतो त्याला. तर आहे तेच राहिलेले पदार्थ शिल्लक होते तेच वापरून मस्त चहासोबत स्नॅक्स बनवणार आहे. तर इतके छान झालेले जे पण बनवलेलं ते, तर 3-4 प्रकार वेगवेगळं बनवलेलं. तर घरच्या घरी ना काहीतरी, तर याऐवजी मैदाला ऑप्शन तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. तर रोज रोज काही मी मैद्याचं बनवत नाही, खूप महिन्यानंतर काहीतरी वेगळं बनवत होते. तुम्ही याऐवजी चपातीची कणिक असेल ती देखील घेऊ शकता. तर पदार्थ इतके आहेत, रेसिपीज इतक्या येतात, पण काय झाले ना की तितका वेळ नाही आहे मला. आणि बरेच पदार्थ मी बनवते पण ते शूट करायला भेटतात असं नाही. तर एक पोळी लांब लचक लाटलेली आहे, ह्याच्या 3 पोळ्या लाटल्या, त्यावर थोडंसं तेल लावलं, थोडा मैदा भुरभुरला, तर आहे त्या गडबडीमध्ये झटपट बनवायचं. तर याऐवजी तुम्ही बटर, लोणी किंवा तूप लावलं आणि त्याच्यावर कॉर्नफ्लॉवर जरी भुरभुरलं ना तरी छान असे खुसखुशीत तयार होतं जे पण पदार्थ होणार तो. तर यापासून मी करंज्या बनवल्या होत्या, त्या पुऱ्या बनवतात त्या म्हणजे मठरी म्हणतात त्याला. तर आपण तर बाबा म्हणजे लेयर्सवाल्या पुऱ्या असंच म्हणतो. तर हे सगळं एकमेकावर पोळ्या रचल्या, त्याचा छान असा रोल करून घेतला आणि असे हे सुरीच्या साहाय्याने कट करून गोळे करून घेतलेले आहेत. तर इथे माझ्याकडे शिल्लक उसळ होती म्हणून मी ते स्टफिंग म्हणून वापरलेलं आहे. तुम्ही उकडलेला बटाटा असेल झटपट तो त्यामध्ये फक्त थोडे मसाले घालून ते स्टफिंग केलं तरीही चालेल, किंवा नुसत्याच अशाच पुऱ्या पण खायला खूप छान लागतात. किंवा जे गोल लाटलं होतं ना तसं लाटून त्याच्या शंकरपाळ्या देखील छान होतात खाऱ्या. तर हे असं लाटून घेतलेलं आहे आणि आता थोडासा मैद्याचा घोळ करून घेणार आहे. तर जे ते घेतलेलं सामान लगच्या लगेच ठेवायचं, त्यामुळे पसारा होत नाही. तर या तळणीच्या पॅनमध्ये आधी तेल होतं आणि थोडं तेल घातलेलं आहे, थोडं म्हणण्यापेक्षा जास्तच घातलेलं आहे. तर तळणीचा कोणताही पदार्थ करताना एक तर तेल जास्त घ्यायचं आणि ते चांगलं तापवून घ्यायचं, त्यामुळे जो पण आपण तळणीचा पदार्थ करणार त्यामध्ये ना तेल अजिबात राहत नाही. नाहीतर काय होतं, थोडंसंच तेल घेतलं ना तेल ते असं शोषून घेतलं जातं. नाहीतर बेस्ट ऑप्शन म्हणजे छोटीशी कढई घ्यायची, त्यामध्ये खूप कमी तेल लागतं, पण जो पदार्थ करणार तो खूप कमी प्रमाणात होतो. म्हणजे आता इथे मी एकाच वेळेस जर ते 4 करंज्या 2-3 पुऱ्या यामध्ये फ्राय करू शकते. तर छोटीशी कढई घेतली तर एखादीच करंजी वगैरे फ्राय करता येणार. फ्राय होते पण वेळ लागतो. तर इथे मी पसरटच पॅन घेतलेला आहे, कारण मला एक एक असं तितका वेळ नव्हता एक एक करत बसायला.
तर एका दोघांची अशी कौतुकाची फॅमिली असेल ना तर ठीक आहे, 4-5 पुऱ्या लाटल्या विषय संपतो. पण लहान मुलं जास्त असतील किंवा घरात मेंबर जास्त असतील तर भांडी मोठीच वापरावी लागतात. तर 2 पुऱ्या अशा लाटून त्याला मैद्यामध्ये पाणी घालून त्याचा घोळ केलेला आहे, जेणेकरून ते स्टफिंग बाहेर पडणार नाही आणि तेल खराब होणार नाही. आणि थोडा ना मी पुऱ्या अशा प्लेन पण लाटून घेतल्या होत्या. तर इतके छान असे लेअर सुटलेले त्याला. तर चिरोटे वगैरे करताना अशीच प्रोसेस असते. तर करंजा बघून करंजा खायची इच्छा झाली. तर आशू ना खाण्याच्या बाबतीत खूप नखरे करतो, त्यामुळे मी इतके पदार्थ बनवते पण त्याला की म्हणजे काय म्हणतात त्याला अशी हौस नसते. आणि सगळेजण म्हणतात करणारी आई आहे म्हणून मुलगा खायला बघत नाही, आणि हे खरंच आहे. तर तेल चांगलं तापलेलं आहे. आता तेलामध्ये या ज्या करंज्या आहे किंवा करंजी समोसा म्हणू शकता तुम्ही, ते घातलेलं आहे. थोड्या त्या प्लेन पुऱ्या लाटल्या होत्या त्या घातलेल्या आहेत. तर अशा प्लेन पुऱ्या करून ना अगदी महिनाभर राहतात, टिकतात त्या. तर लांबच्या प्रवासात जायचं असेल किंवा घरी चहासोबत खाण्यासाठी असेल ना, बेस्ट ऑप्शन आहे. तर आमच्याकडे आधी नेहमी ठरलेलं असायचं तिखट पुऱ्या, शंकरपाळी किंवा काही ना काहीतरी भडंग वगैरे जर तुम्ही बघितलेलाच आहे. तर सांगितलं मी तर माझे टायमिंग इतकं ऑड आहे ना, तर कधी वेळ भेटेल तेव्हा मी काय म्हणजे माझी कामं करत असते. त्यामुळे प्रत्येकच वेळेस मोबाईल धरून ते व्हिडिओ करायचं ते शक्य होत नाही. आणि व्हिडिओ करत असताना ना खूप सारे रेस्ट्रिक्शन्स येतात किंवा म्हणजे थोडं आपण ऑकवर्ड फील करत असतो. तरी आता व्हिडिओजमुळे सवय झाली आहे पब्लिकमध्ये म्हणजे फेस करायची, बोलायची वगैरे, त्यामुळे इतकं काय वाटत नाही. पण काम करण्याच्या स्पीडमध्ये फरक पडतो, असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तर तुमच्यापैकी जे कोण ब्लॉगिंग करणारे असतील किंवा हां म्हणजे कुणाला अनुभव असेल असा की ऑफ कॅमेरा आणि ऑन कॅमेरा काय फरक पडतो, नक्की कमेंट करा. तर एक पारी अशी लाटून घेऊन त्याला मध्ये कट मारलेला आहे आणि आपले काय म्हणतात जुने पुराणे असे समोसे, तर मस्त मिनी समोसे तयार केले. कारण हा जो पॅन आहे तो पसरट आहे, त्यामुळे खूप मोठे समोसे काय पटकन ते फ्राय होणार नाहीत. आणि क्यूट असे छोटे छोटे समोसे बघून मुलं खुश होतील. तर हे बघा, त्या पुरीला आणि करंजांना वगैरे ना छान लेअर्स पडलेल्या आणि इतके छान असे खुसखुशीत होतात हे. तर नक्की ट्राय करून बघा. तर मी बनवत होते रेसिपी म्हणून तुमच्यासोबत शेअर केली. तर जे लोक डाएट वगैरे करत असतील त्यांनी तळणीचं वगैरे टाळलं तरीही चालेल. तर कधीतरी असं चेंज म्हणून खायला काय हरकत नाही. तर मध्ये इथे मधल्या गॅसवर चहा ठेवलेला आहे.
कारण चहासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी स्नॅक्स बनवते, चहा तर झालाच पाहिजे. हे बघा मस्त खुसखुशीत अशा लेअरवाल्या पुऱ्या, करंजी समोसा, मिनी समोसा, असं बरंच काय बाय केलेलं. तर मध्ये मध्ये येऊन मुलं काही ना काहीतरी त्यांचं डिवचा डिवची सुरूच असतं. तर इलू येऊन परत परत काय काहीतरी सांगत होते. आणि जसं मी तर हे बघा मस्त लेयर्स पडलेले आहेत आणि त्यांची मजा मस्ती मगाशी तुम्ही बघितलेली आहे. तर इतकं छान वाटतं आणि मुलांमध्ये वेळ कसा जातो ना अजिबात समजत नाही. तर स्वयंपाकाचा अंदाज किंवा स्वयंपाक बनवायला मी कुठून शिकले, काय शिकले, तर हा एक प्रश्न होता. तर खरं तर मी जसं सांगितलं की काही गोष्टी अंगवळणी असतात. तर माझी मम्मी उत्तम सुगरण आहे. तुम्ही तिच्या हातचे जरी पदार्थ जास्त बघितले नसतील, कारण जसं आम्हाला कळतं तसं ती म्हणजे आमचाही भाजीचा व्यवसाय होता, त्यामुळे मम्मी पप्पा दिवसभर बाहेर असायचे. त्यामुळे कळत न कळत खूप लहान वयातच आमच्यावर जबाबदारी पडली. त्यातल्या त्यात माझ्यावर जरा जास्त जबाबदारी होती, जशी आत्ता तर आहेच, तर लहानपणापासूनच जबाबदाऱ्या सांभाळत आलेली आहे. तर दीदीला काय आमच्या स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट होता आणि आता प्रार्थनेमध्ये वगैरे म्हणजे आध्यात्मिक गोष्टींमध्ये सगळ्यांनाच आता सगळ्यांचीच वाढ झालेली आहे. आणि लोनू लहान होती, पण लोनूही लवकर शिकली, दीदीलाही सगळा स्वयंपाक येतो. पण मला पहिल्यापासूनच वेगवेगळे पदार्थ करायला आणि खाऊ घालायला खूप आवडतात. तर आमच्या घरी कोणाचा वाढदिवस असू दे, कोणता कार्यक्रम असू दे, तर अक्षरशः मी माझ्या डोहाळ जेवणाचं जेवण अगदी 300-350 लोकांचं जेवण ना मी स्वतः बनवलेलं तयारी करून. तर ते काही अनुभव आहेत नक्की शेअर करेन. तर जुनं ते सोनं म्हणतात ना, ते खरंच कधी कधी जुने दिवस आठवले की खूप असं डोळ्यात पाणी येतं पटकन. कमी पैसा आणि कमी सुखसुविधा होता तेव्हा खूप आनंद होता. आता पैसा आहे, सुखसुविधा आहेत, पण वेळच नाही आहे. पण तरी त्यातनं आम्ही जगतोय, परमेश्वर चालवतोय. बाहेर जगात जर डोकावून बघितलं तर लोकांपेक्षा आपण कितीतरी पटीने चांगले आहोत याचा अनुभव येतो आणि त्याबद्दल मी नेहमीच देवबाप्पाच्या नावाला धन्यवाद देते. तर बघता बघता समोसे, मिनी समोसे, करंजा, लेअर्सवाल्या पुऱ्या, म्हणजे तुम्ही मठरी पुऱ्या काही म्हणाल ते, हे पटपट बनवून घेतलेलं आहे. चहा झालेला आहे. तर स्वयंपाकाची आवड लहानपणापासूनच आहे. मला वाटतं मम्मीच्या पोटात असल्यापासूनच ती आवड निर्माण झाली असेल. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं, कधी असं हाताला धरून मम्मीने हे प्रमाण असं असतं, ही भाकरी अशी थापायची असते, हे असं करायचं असतं, कधी नाही शिकवलं असं. ती गरजच लागली नाही. हळूहळू जसं समजेल तसं त्या गोष्टी बनवायला लागलो. तर मी पण खूप लहान असताना स्वयंपाक शिकले आणि मला असं आयडिया करून असं म्हणजे इनोव्हेटिव्ह काहीतरी, हे असं केल्यावर तसं, तसं केल्यावर तसं, असे करून मी भरपूर पदार्थ बनवायचे. फक्त एवढंच की त्यावेळेस यूट्यूब वगैरे काय नव्हतं किंवा मोबाईलच नव्हता आमच्याकडे. तर खूप उशिरा आमच्याकडे मोबाईल किंवा आधी साधा फोन होता तो वगैरे आला, कारण पप्पा स्ट्रिक्ट असल्यामुळे पप्पांना या सगळ्या गोष्टींचा वीट होता. आणि खरंच आहे, मोबाईलमुळे आता आपण बघतोय जितकं चांगलं तितकं वाईट, सगळ्याच गोष्टीचे परिणाम असतात. पण मुलांना होईल तितकं मोबाईलपासून लांब ठेवायचं, कारण मुलांचा स्क्रीनिंग टाईम इतका वाढला आहे ना, मुलं मोबाईलमुळे त्यांना कशाचंच भान राहत नाही.
त्यामुळं कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करायचा नाही. तर चहा उकळलेली आहे, बघता बघता हे स्नॅक्स पण तयार झालेले आहेत. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर घरच्या घरी मुलांसाठी काही ना काहीतरी असं ट्राय करायचं. तर मुलं काय, मुलांसोबत मोठे देखील आनंदाने खातात. तर चहा ओतून घेते. तर मी माझ्या परीने माझं जे रुटीन आहे किंवा जे real Life आहे ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा, सादर करण्याचा प्रयत्न करते. तर बघा थोडीच उसळ होती आणि एक 2 वाटी मैद्यापासून घरच्या घरी मस्त चटपटीत स्नॅक्स तयार झालेले आहेत. आशा आहे आजचा व्हिडिओ, आजच्या रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील, सोबत माझं काहीतरी बोलणं, उपदेश असतील ते आवडलं असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर हे बघा मी तेल गरम यासाठी खाली काढून ठेवते, कारण मी मेडिकलला गेल्यानंतर मम्मी इकडे आल्यानंतर मला भीती वाटते, कारण एकतर ती शेगडी जी आहे ती बुळबुळीत झालेली आहे. तर चला चहा वगैरे ओतला आणि बघा जवळून दाखवते तुम्हाला मस्त आमचा असा नाश्ता. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल तर नक्की विचारू शकता, आणखी काही कमेंट्स करायचे असतील तर नक्की करू शकता. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघतात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Bye bye.